नमस्कार मित्रांनो, usatane मैदानातील तुम्ही पाहताय आणखी एक नंदी. दादा, आपलं नाव कसं
केवल किसन भगत.
आणि नंदीचं नाव?
रामाशेठ, हिंदकेसरी रामाशेठ.
हिंदकेसरी रामाशेठला पाहताय तुम्ही, हिंदकेसरी नंदी आहे. दादा, काय सांगाल नंदीबद्दल?
हा आम्ही बैल नाशिकवरून इताड्या फाटीमध्ये उतरला होता ना, तिथपासून तर आज बैलाने 13 शर्ती झाल्या, 13मध्ये 10 शर्ती विन आहे.
10 शर्ती विन आहे, म्हणजे तुम्हाला गुलालात ठेवलेला आहे कंटिन्यू, तुमच्या अपेक्षा पूर्ण केलेलं आहे.
विन. होय, कंटिन्यू. होय.
काय सांगाल, कसं काय तुम्ही नंदीची खरेदी कशी केली?
खरेदी म्हणजे किरण सोनावणे म्हणून आहे नाशिकला, बुधवायला हलवावाला, त्यांनी आम्हाला एक मैत्री खात्यात बैल दिलेला आहे. आम्हाला त्यांनी असं विचारलंही नाही का तुम्ही एवढे पैसे द्या ना तेवढे द्या, त्यांनी प्रेमापोटी आम्हाला बैल दिलेला आहे.
नक्कीच तुम्ही पाहताय हिंदकेसरी नंदी आहे आणि तो यांच्या दावणीला आलेला आहे. दादा, आणखी काय सांगाल, नंदी किती दिवस झाले दावणीला येऊन?
याचा सांगी हा
किती दिवस झाले दावणीला येऊन?
दावणीला येऊन तर 1.5-2 महिने झाले. ना आम्हाला शंभू म्हणून गुरुनिंबोलीचा बैल आहे एक, तर त्यांनी साथ दिलेली आहे, त्यांचे सुद्धा आभार मानतो. तसं आणि तीच एवन जोडी पलते इथेशी कल्याण तालुक्यात, डोंबिवलीत, भिवंडी तालुक्यात सर्व करा तीच जोडी एक पलते.
नक्कीच, म्हणजे तुम्हाला गुलालात आणण्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, दुसऱ्या नंदीनं सुद्धा पैरा वगैरे देऊन. पैऱ्याच्या बाबतीत आपण भरपूर पाहतो, तुम्हाला त्यांनी समोरून पैरा दिलेला आहे. काय सांगाल त्या दादांच्या बद्दल आणि त्या नंदीबद्दल?
त्यांनी आम्हाला पैरा, आमची एक गाडी कोनगाव फाटीमध्ये झाली होती, पण त्यांनी आम्हाला असा विचारलाही सुद्धा नाही का तुमचं बैल कमी पडलेला. माझ्या बैलाला थोडा प्रॉब्लेम होता, तेही त्यांनी सॉल्व्ह केला आणि कंटिन्यू ती गाडी पडल्यानंतर आमची कंटिन्यू एकच जोडी पडते.
कंटिन्यू एकच जोडी पळते अजून घेतल्यापासून.
होय, घेतल्यापासून.
नक्कीच. दादा, आणखी कोणते नंदी आहेत का तुमच्या दावणीला?
नाही, एकच आहे माझ्या दावणीला, एक आहे ना माझा एक घरचा वासूर आहे, हरण्या म्हणून, आदत आहे.
आदत आहे. नक्कीच. मी विचारेन, किती वर्ष झाला हा नाद आहे तुम्हाला?
आम्हाला नाद बोलावं तर आमचं तर आजोबांपासून आहे, आजोबांपासून आमच्या पप्पांना आहे, पप्पांपासून आता आम्हाला सुद्धा नाद चालू झालेला आहे. आमच्या बघायला गेलो तर जेव्हा शर्यती बंदीच्या काळात पण आमच्याकडे एक हरण्या म्हणून बैल होता, त्याने सुद्धा आमचं नाव खूप रोशन केलं होतं ना. आमचा जेव्हा आजोबा होते मगनबालू भगत, त्याला जसं मगनबालू भगत आता ते नाही आहे ते दुनियेत, पण त्यांनी आमचा पहिलेपासून नाद आहे आमच्या घरात.
पहिल्यापासून नाद आहे, जुना खूप वर्ष. काय सांगाल शर्यत क्षेत्राबद्दल, काय सांगाल?
शर्यत क्षेत्रामध्ये म्हणजे काय, आपण शर्यत कोणाची करू, प्रेमाने शर्यत झाली पाहिजे हे सांगू इच्छितो. हार ज्यांनी केली त्यांनी हार बर्दाश्त करा, हीच माझी नम्र विनंती आहे. का ज्यांना केल्याचं असेल त्यांनी मैत्रीपूर्वक शर्यत केला.
नक्की दादा, खूप मोलाचा संदेश दिलात आपण. धन्यवाद दादा छोट्याशा मुलाखतीबद्दल.
Okay, thank you.